सांगलीच्या लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते जयश्रीताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरामध्ये अनेक महिला व पुरुषांनी सहभागी होत आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेतली विशेष म्हणजे या शिबिरातील डोळ्यांच्या तपासणीतून शस्त्रक्रिया व चष्म्यापर्यंतचा सर्व खर्च स्वतः समाजसेविका जयश्रीताई पाटील यांनी उचलला होता त्यामुळे स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला दरम्यान ज्यांना चष्म्याची गरज असल्याचे निदान झाले त्या सर्व लाभार्थ्यांना आज मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले या प्रसंगी परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले सामाजिक कार्यात सदैव अग्रणी राहणाऱ्या जयश्रीताई पाटील यांच्या उपक्रमाचे स्थानिक नागरिकांकडून आणि उपस्थित मान्यवरांकडून भरभरून कौतुक करण्यात आले समाजाच्या आरोग्य सेवेतील त्यांचे योगदान प्रेरणादायी असल्याचे मतही यावेळी व्यक्त करण्यात आले था उनका आभार अभिनंदन उनके साथ शिबिर मे लोक चष्मे मोफती हे चष्मा दिल्याबद्दल आणि तुमच खूप आणि अभिमान आहे तुमचा एवढा मोठा आणि आम्हाला बरं वाटतं तुमचा आमच्याशी सगळं हे बरं वाटतंय आम्हाला आणि तुम्ही आमचे पैसे घेतले नाहीत प्लॅन आम्हाला मोफत तुम्ही चष्मा करून दिला आम्ही लोकांचे बघेटा असं काही बघितलं नाही मॅडम तुम्ही एवढं आम्हाला सहकार्य केला तुमचे धन्यवाद आणि मॅडम तुमचं आमच्या असेच पाठीशी तुम्ही राहा आम्हाला अभिमान तुमचा वाटतो आणि तुम्ही आम्हाला मोफत दिला लय धन्यवाद मानतो तुमचे मॅडम यशवीदा यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाने झालेलं सगळ्यांना मोफत चष्मे मिळाले त्याबद्दल सगळ्या सगळ्यांना जयश्रीताईचा जयश्रीताईंचा बड्डे होता म्हणून आम्हाला खूप आनंद मिळाला खेळामध्ये आम्ही भाग घेतला लय खुशी वाटली मला आणि जयश्रीताईंनी आम्हाला मोफत चष्मी दिली आमचा गणेश नगरमध्ये कार्यक्रम मस्त मिकी केला एवढा आमच्या गणेश नगरमध्ये पहिल्यांदाच कार्यक्रम झाला म्हणून आम्हाला अभिनंदन आहे जयश्रीताईचं आणि <laughs> जय